अ, सर्व जालना मतदारसंघातील मतदार यांना माझं आव्हान असेल की तेरा मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये जवळच्या मतदान केंद्रावरती तुमचं नाव जिथे नोंद नोंदवलेलं आहे अशा ठिकाणी जाऊन सर्वांनी मतदान करावं. यावेळेस उन्हाचा अ, तडाखा पाहता प्रशासनाने योग्य उपाययोजना केलेल्या आहेत. त्यांना वेटिंगसाठी वेटिंग रूम असेल, पाण्याची व्यवस्था असेल, त्याच पद्धतीनं जिथं मतदारांची संख्या जास्त आहे तर त्या ठिकाणी शेड, पेंडॉल ही सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे आपण मतदानाला सर्वांनी यावं, निर्भयपणे मतदान करावं. मागच्या लोकसभेच्या तुलनेमध्ये जास्तीत जास्त मतदान यावेळेस जालना मतदारसंघामध्ये व्हावं यासाठी विविध सामाजिक संस्था देखील प्रयत्न करत आहेत आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा असतील या सामाजिक संस्थांना आणि सर्व मतदारांना आव्हान असेल की त्यांनी सर्वांनी प्रत्येक मत हे अमूल्य आहे, प्रत्येकाने मतदान करावं.